कळमनुरी तालुक्यातील वारंगा फाटा येथे गुटख्याचे मोठ्या प्रमाणात विक्री केल्याची माहिती आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनला मिळाली असून गुप्त माहितीच्या आधारे काल दिनांक 26 जून रोजी रात्री 9 वाजता धनश्री किराणा दुकानात पोलिसांनी धाड टाकून एकूण 10,656 रुपयांचा गुटखा जप्त करून आरोपी सोनाजी दिगंबर अवचार, वय वर्ष 32, राहणार भोशी व आरोपी आनंद अग्रवाल, राहणार हिंगोली यांच्यावर आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये कलम 328, 272, 273, 188, भारतीय दंडविधान 59, अन्न सुरक्षा व मानके अधिनियमाप्रमाणे गुन्हा नोंद करून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाने गुटखाबंदी करून सुद्धा प्रत्येक पानटपरीवर, गल्लीबोळात, गावोगावात चोरून गुटखा विक्री चालू आहे. त्यामुळे अनेकांना मोठमोठ्या आजारांना बळी पडावे लागत आहे. बंदी असताना सुद्धा गुटखा येतो कुठून, हा मोठा प्रश्न नागरिकांना पडला आहे. गल्लीपासून ते विक्री करणाऱ्या व गुटखा पार्सल करणाऱ्या डीलर्सचे गुटखाबंदी संबंधित अधिकाऱ्यांबरोबर धागेदोरे असल्याने गुटखा विक्री करणारे मोठ्या डीलर्स पासून ते गल्लीबोळातील चिल्लर डीलर्सला कोणाचेच भय राहिले नाही. पोलीस प्रशासन थातुरमातुर कारवाई करून गुटखा विक्री करणाऱ्यांना सोडून दिले जात आहे. तोच पुन्हा जोमाने आणि जास्त भावाने गुटखा विक्री करत असून स्वतःची पोळी भाजून घेत आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी डोंगरकडा, वारंगा फाटा, आखाडा बाळापूर परिसरात राजरोसपणे गुटखा विक्री होत असून त्यांच्यावर कठोर कारवाई करून गुटखा बंदी करावी अशी मागणी परिसरातील सुजाण नागरिकांमधून होत आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.